Anjali किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवते मस्त अशी आपण हाटून भाजी करणार आहे. तर त्यासाठी इथं मी एकदम ताज्या आणि फ्रेश भाज्या घेतल्यात बघा. अगदी ताज्या शेतातनं मी ह्या भाज्या नगरवरून आणलेल्या आहेत. तिकडं ह्या ह्या भाजी खाण्याची एक पद्धत आहे, करण्याची किंवा खाण्याची, त्या पद्धतीने आपण आज ही भाजी बनवणार आहे. तर इथं ही चंदन बटव्याची भाजी आहे. इथं आपण हा पालक घेतला आहे. सगळ्या भाज्या अगदी ताज्या आहेत, फ्रेश शेतातल्या भाज्या आहेत ह्या एकदम. मी स्वतः तोडून आणल्यात ह्या भाज्या नगरवरून, माझ्या आजोळी मी गेले होते तिथून आणल्यात. इथं आपण शेपू घेतला आहे. शेपू पण खूप छान आहे, अगदी मस्त वास येतोय शेपूचा, बघू शकता तुम्ही, ताजा आहे. आणि इथं मी आंबट चुका घेतलेला आहे. अशा चार प्रकारच्या मी इथं ह्या भाज्या घेतलेल्या आहेत, एकदम ताज्या, अगदी मस्त ताज्या आणि फ्रेश भाज्या आहेत ह्या. आणि आता ह्याची आपण हाटून भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी आता आपल्याला इथं लागणार आहे हरभऱ्याची डाळ भिजवून घेतली अर्धी वाटी मी, अर्धी वाटी इथं शेंगदाणे घेतलेले आहेत. फोडणीसाठी तेल लागणार आहे, थोडं पाणी लागणार आहे. इथं आपण मिरच्या घेतल्यात, हिरव्या जरा जास्त प्रमाणात घेतल्यात, तिखट मिरच्या आहेत या. जिरं घेतलेत, लसूण पण आपल्याला इथं जास्त प्रमाणात लागणार आहे, लसूण पण घेतला इथं मी. थोडा हिंग आणि चवीसाठी मीठ घेतलं आहे आपण. थोडं एक मोठा चमचा भरून इथं मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता सगळ्यात आधी आपण ही एक एक भाजी मस्त चिरून घेणार आहे. आता भाजी एकदम आपल्याला बारीक चिरून घ्यायची, की जे जे करून ती व्यवस्थित हाटून आपल्याला उकडली पाहिजे छानपैकी. अशा मस्त आता मी सगळ्या भाज्या चिरून घेते अशा प्रकारे. मस्त ह्या चारही भाज्या आपण मस्त अशा बारीक चिरून घेतल्या, तुम्ही बघू शकता एकदम बारीक चिरल्यात. आता ह्या मस्त मी धुवून घेते आणि आपण कुकरला ह्याला तीन शिट्ट्या करून घेणार आहे. आपण तीन पाण्याने ह्याला धुणार आहे, कारण ह्या शेतातल्याच भाज्या डायरेक्ट मी आणलेल्या आहेत, त्यामुळं मार्केटच्या भाजीला खूप घाण असते. आता अशा पद्धतीने ही भाजी छान धुवून घेते मी. छान धुवून झाल्यात आपल्या. आता इथं सगळ्यात अगदी ही चंदन बटवा आहे, हा टाकतोय आपण. नंतर ही पालक आहे, आंबट चोका. ह्या सगळ्या भाज्यांना आंबट चोका असल्याशिवाय टेस्ट लागत नाही, त्यामुळे आंबट चोका महत्त्वाचा आहे आपल्याला ह्याच्यात. आणि शेपू मोठ्या कुकरमध्येच मी लावली भाजी, कारण भाजी आपली जास्त आहे.
आपण हरभऱ्याची डाळ मी ही सकाळी भिजत टाकली होती, ही पण आता चांगली भिजून निघाली, ही टाकते. इथं टाकते शेंगदाणे आणि एक इथं मी थोडं शिजण्यापुरतं आपण पाणी टाकूया, जास्त पाणी टाकण्याची गरज नाही याच्यामध्ये, कारण ही पालेभाजी आहे. आणि छान आता हे कुकरला तीन शिट्ट्या करून घेते. प्रकारे आता आपण पटकन तीन शिट्ट्या करून घेऊया याला. आता वाटण वाटून घेऊ आपण ह्याचं. लसूण टाकते, थोडंसं जिरं टाकू ह्याच्यामध्ये आपण, आणि मिरच्या ज्या आपल्याला जास्त जसं आवडून कमी जास्त तिखट त्याप्रमाणे आपण ह्यात मिरच्या टाकूया. जास्त तिखट असेल तर मिरच्या थोड्या कमी प्रमाणात टाकायच्या. आता ह्या मिरच्या खूप तिखट आहेत, पण भाजी जास्त असल्यामुळे एवढ्या मिरच्या मला लागणार आहेत. दहा ते पंधरा मिरच्या मी घेतल्यात. आता ह्याची मस्त आपण भरड काढून घेऊया. अशा प्रकारे ही मिरची वाटून घेतली, एकदम जाडसर वाटली. लसूण, मिरची आणि जिरं जास्त बारीक करायचं नाही आपल्याला, बघू शकता तुम्ही. आता कुकरच्या शिट्ट्या आपल्या होत आहेत, शकता तुम्ही. मस्त आपला भाजीचा आपला गाळ झालाय. आता जेव्हा भाजी कुकरमध्ये टाकली तेव्हा आपला कुकर फुल भरलेला होता, पण हाटवून भाजी करायची ती पूर्ण आपली शिजल्यानंतर एकदम थोडीशी होती, बघू शकता तुम्ही. मस्त अशा पद्धतीने आता भाजी मी शिजवून घेतली. आता आपण भाजी भाजीला मस्त फोडणी देऊया. आता इकडे गॅस लावलाय. आता इथं थोडं भाजीत मी पाणी टाकते अगदी, पण मस्त हिला आपण रवीने हटून घेऊ आता पकड, म्हणजे ही पूर्ण आपली भाजी सगळी छान मिक्स होईल. बघू शकता तुम्ही किती छान बारीक आपली भाजी झाली आता रवीने हटल्यामुळं, एकदम व्यवस्थित झाली, एक मिक्स झाली एकदम ती. इकडं आता आपला गॅस चालू आहे, कढईत आपली तेल टाकून घेते. याच्यात एक पळीभर तेल टाकले मी, जिरं, थोडासा हिंग आणि ही आपण मिरची वाटून घेतली ही टाकते मी. आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. इथे चांगला लसूण वगैरे आपला लाल होईपर्यंत आपण हे परतवणार आहे. थोडा एक चमचा मी हळद टाकते, थोडीशी, अगदी नाही टाकली तरी चालेल. आता आपले हे छान परतून झाले. आपण हे आता छान आता ही भाजीला फोडणी दिली आहे. आता ह्यात टाकूया आपण एक दोन चमचे इथं मी डाळीचं पीठ घेतले. डाळीच्या पिठामुळे आपली भाजी एकदम छान अशी एकजीव होती, त्यासाठी हे आपण पीठ टाकतोय. आता पिठामुळे आपली भाजी चांगली एकजीव होती, त्यासाठी आपल्याला हे पीठ टाकावं लागतं थोडंसं. बघा खूप मस्त मिळून भाजी आली आता ही आपली. आता आपल्याला फक्त ह्याच्यात आता मीठ टाकायचं, चवीनुसार आपण ह्यात मीठ टाकतोय. आता सगळ्या भाज्या आपल्या छान शिजलेल्या आहेत. एक पाच मिनिटात ह्याच्यावर आपण झाकण टाकून घेऊया. झाकण थोडंसं अर्धं उघडं ठेवायचं म्हणजे आपली भाजी बाहेर येणार नाही. आता पाच ते सात मिनिटं झालेत, झाकण काढून घेते. मस्त आपली आता भाजी तयार झाली, मस्त आंबट तिखट. आपली शेंगदाणे डाळ पण आपली छान शिजली आहे. खूप सुंदर भाजी झाली आपली. आता मी इथं हिला ट्रान्सफर करते, मस्त वाढायला घेते. ह्या भाजीची टेस्ट आणि ह्या भाजीचा वास आला की असं वाटतं कधी आपण जेवायला बसतोय. आता इथं आपण हे तडक्याचं भांडं ठेवले, तेल ओतलं, ह्यात मिरची टाकलेली आहे मी. आता आपण मस्त ह्या भाजीला वरतून तडका देऊया. जी आपली उरलेली मिरची होती त्याचा ह्याला मस्त मी परत पुन्हा एकदा तडका देऊन घेतलेला आहे. तर माझी जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की तुम्ही पण अशा भाज्या जमा करून अशी भाजी तयार करा आणि माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.